आज आपण बनवणार आहोत हेल्दी आणि टेस्टी मोड आलेले मूग, पनीर आणि पालकची टिक्की. ही डिश लहान मुलांची तर अगदी फेवरेट होणारच आहे, पण ज्यांचं वेट लॉस सुरू आहे किंवा जे डाएट करतात ना त्यांच्यासाठी पण हा नाश्त्याचा प्रकार किंवा ही जी डिश आहे ना ती अगदी उत्तम आहे. ही टिक्की प्रोटीनने भरपूर आणि खूपच चविष्ट अशी आहे. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी आणि एकदा खाल्ली तर बार बार मागणारी अशी, म्हणजेच डिमांड होणारी अशी ही रेसिपी आहे. चला तर मग आणि ही झटपट रेसिपी बनवायला घेऊया. अगदी सोपी आणि 10 ते 15 मिनिटात तयार होणारी ही डिश आहे. हे जे मोड आलेले मूग आहेत ना ते मी घरीच बनवलेले आहेत. आता चला तर मग आपण रेसिपीकडे वळूयात. एक वाटी घेतलेले आहेत मी मोड आलेले मूग. त्यामध्ये कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत, कोवळ्या घ्यायच्या, स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्यानंतर आल्याचा तुकडा घेतलेला आहे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे लहान मुलं असतील तर मिरची स्किप करा, माझ्याकडे नाही आहेत, सर्व मोठे आहेत म्हणून मी घेतलेल्या आहेत. आणि 2 ते 3 लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत. आता हे आपण मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक वाटून घेऊया. शक्यतोवर पाण्याची गरज नाही लागत. ही कोथिंबीर आहे आणि पालक तुम्ही कमी जास्त करू शकता, थोडं जास्त प्रमाणात पण टाकलं तरी चालेल. आता आपण त्यामध्ये पनीर किसून टाकायचं आहे. मी 100 ग्रॅम पनीर टाकलेलं आहे. 3 माणसांची रेसिपी आहे ही, त्यासाठी तुम्ही जास्त पण पनीर टाकू शकता किंवा कमी पण करू शकता. हे पोहे आहेत, आपण जे नॉर्मल पोहे बनवतो ना ते पोहे आहेत. स्वच्छ धुवून घेते मी आणि आता त्यामध्ये मिक्स करूयात. व्यवस्थित धुवून घ्यायचं, ते काळं पाणी निघतं ना त्यामध्ये घाण, त्याच्यामुळे स्वच्छ धुवून घेतलेले बरे. आता चवीप्रमाणे मीठ टाकूया. 1 ते 1.5 चमचा मीठ टाकलेला आहे मी. जिरे टाकलेले आहे थोडेसे आणि चिली फ्लेक्स टाकलेले आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असतील तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरी चालेल, काही हरकत नाही. आणि आता आपण हे सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. अगदी घट्ट मिश्रण नका तयार करू, थोडंसं म्हणजे पातळ पण नको, घट्ट पण नको, मीडियम असं ठेवा. मी तुम्हाला तसं दाखवतेच, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण याच्या टिक्की बनवून घेऊया. जास्त जाड नका बनवू आणि पातळ पण नको, मीडियम साईजच्या बनवायच्या, म्हणजे आतमधून त्या व्यवस्थित वाफल्या जातात म्हणून. अशा पद्धतीने माझ्या घरी ना म्हणजे हा नाश्त्याचा प्रकार आठवड्यातून 2 दिवस तरी बनतो. खूप छान चवीला लागते. मी म्हणते म्हणून एकदा करून बघा, तुम्हाला खरंच नक्की आवडेल. अशा पद्धतीने आपण सर्व टिक्की बनवून घेऊया. छोटी मोठी तुम्हाला जशी आवडेल तशी बनवा, फक्त जास्त जाड नका बनवू, थोड्याशा मीडियम साईजच्या बनवा. हे बघा, अशा पद्धतीने मी बनवलेल्या आहेत. तावा गरम झाल्याच्या नंतर आपण त्यावर शेकून घेऊया. टिक्की ताव्यावर ठेवल्याच्या नंतर गॅस थोडा सिम ठेवा, फुल नका करू. आपल्याला खरपूस वरतून भाजायचे आहे आणि आतून एकदम सॉफ्ट होतात त्या. तुम्हाला तर सर्वांना माहितीच आहे, मोड आलेल्या कडधान्यांमध्ये जीवनसत्व भरपूर प्रमाणात असतात. यामध्ये व्हिटॅमिन सी असते, म्हणजे त्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. यात व्हिटॅमिन B12 असते, म्हणजेच अनेक प्रकारचे जीवनसत्व यात आढळतात. आणि पनीरमध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस असते. आता आपण टिक्कीवर झाकून ठेवूया. ती 5-1 मिनिट वाफू द्यायचं, व्यवस्थित आतमध्ये वाफल्या जाते आणि त्यानंतर आपण उघडून घेऊया. एकदम खरपूस भाजायची आहे, घाई नाही करायची इथे, कारण आतमधून मग ती टिक्की कच्ची राहते म्हणून. तुम्ही बघा, बऱ्याच लहान मुलांना दूध प्यायला आवडत नाही, म्हणून अशा प्रकारे पनीर मिक्स करून दिले की मुलं आवडीनं खातात. टिक्कीला आपण दोन्ही बाजूनी व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघा, तेल आपल्याला किती कमी लागलेलं आहे, म्हणजे अक्षरशः 2 ते 3 चमचे तेल लागलेलं आहे 8 ते 9 टिक्कीसाठी, म्हणजे 2च चमचे लागलेला आहे, जास्त नाही. त्यामुळे ही टिक्की हेल्दी पण भरपूर आहे. आणि हो, प्लीज व्हिडिओ ना आपला स्किप न करता पूर्ण पाहत जा. अशा पद्धतीने आपण सर्व टिक्की बनवून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला कुठेच हाय करायची नाही आहे, सिम गॅसवर करायचे आहेत. परत परत सांगते, कारण आतमधून ना टिक्की कच्ची राहते ना म्हणून, कारण लहान मुलांना जर तुम्ही दिलात तर पोट वगैरे दुखायला नको.
ही टिक्की आपण सॉस, दही किंवा शेजवान चटणी किंवा चिंचेची चटणी जी असते ना त्याच्यासोबत पण एकदम भारी लागते. चिंचेची चटणीची रेसिपी आपल्या व्हिडिओवर अपलोड केलेली आहे, नक्की पहा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला का ते मला नक्की सांगा आणि कमेंट करा. बाय.